फडणवीस हे प्रशांत परिचारकांना दिलेला शब्द पाळणार की राऊत सातपुतेंना संधी देणार? विधानपरिषदेच्या रिक्त पाच जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं आज निवडणूक जाहीर केली आहे. त्यानुसार येत्या सत्तावीस मार्च रोजी मतदान होणार आहे. पाचपैकी तीन जागा भाजपच्या तर प्रत्येकी एक जागा ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. सोलापूर जिल्ह्यातून माजी आमदार प्रशांत परिचारक, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते हे विधान परिषदेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभा निवडणुकीवेळी दिलेला शब्द पाळून प्रशांत परिचारकांना संधी देणार की त्यांचे निकटवर्तीय सातपुते राऊतांना लॉटरी लागणार, याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी pandharpur मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक हे इच्छुक होते. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली असती तर भाजपचे आमदार समाधान आवताडे यांची अडचण झाली असती. तो धोका ओळखून परिचारक यांनी थांबावे यासाठी फडणवीसांनी प्रयत्न केले होते. त्यांचा सांगावा घेऊन खुद्द प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे परिचारक वाड्यावर आले होते. समर्थकांच्या प्रचंड दबावामुळे परिचारक यांच्यासोबत बावनकुळे यांना दोन तासांपेक्षा जास्त वेळ चर्चा करावी लागली होती. त्यावेळी परिचारक यांनी वरिष्ठांच्या शब्दाला मान देत निवडणुकीतून माघार घेतली होती. त्यावेळी बावनकुळे यांनी प्रशांत परिचारक हे लवकरच विधिमंडळात दिसतील असं विधान केले होते. आता फडणवीस बावनकुळे हे आपला शब्द पाळून परिचारकांना विधिमंडळात पाठवणार का, असा सवाल उपस्थित होतोय.